पुढे उभा मंगेश. जय भारत, जय महाराष्ट्र, जय भारत.
आशाताई, मंगेशाचा हा आशीर्वाद आपल्या स्वरातून असाच सदैव आमच्याबरोबर राहो, शतायुषी भव अशी आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये असलेली भावना या ठिकाणी व्यक्त करते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं स्वप्न, त्यासाठी अनेकांनी आपापलं योगदान दिलं आणि आज त्या सगळ्यांच्या प्रती मनामध्ये कृतज्ञतेची भावना आहे, कारण ते स्वप्न आज साकार झालेलं आहे. पण हे साकार होत असताना ते ज्यांच्या नेतृत्वामुळे शक्य झालं असे आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याविषयी आपण सगळ्यांच्या मनामध्ये आदराची आणि कृतज्ञतेची भावना आहे आणि तीच भावना आज आपण सत्काराच्या रूपात या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. या सत्कार समारंभासाठी मी मंचावर आमंत्रित करू इच्छिते महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल CP Radhakrishnan साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब आणि मराठी भाषेचे मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण कृपया मंचावरती यावं. याचबरोबर टाळ्यांच्या गजरामध्ये आमंत्रित करूया आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब. मराठी संस्कृतीचं प्रतीक असणारं महाराष्ट्राचं महावस्त्र पैठणी, या पैठणीचा हा शेला आणि फेटा आपण या ठिकाणी पंतप्रधान महोदयांचं स्वागत पैठणी महावस्त्रांनी साकारलेल्या या शेला आणि फेटाद्वारा करतो आहोत. त्याचबरोबर ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी मराठी भाषेचा सार्थ अभिमान आपल्याला दिला त्या ज्ञानेश्वर माऊलींची ही सुंदरशी प्रतिमा मूर्ती आपण या ठिकाणी पंतप्रधान महोदयांच्या हाती सुपूर्द केलेली आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी, श्रीमान योगी आणि मराठी माती हा कविवर्य कुसुमाग्रजांचा काव्यसंग्रह अशा तीन साहित्यकृती या ठिकाणी आपण भेट दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अभिजात मराठीच्या आजच्या या दिवसाचं सन्मानचिन्हही आपण माननीय पंतप्रधान महोदयांच्या हाती सुपूर्द केलेलं आहे.
सर्व मान्यवरांना मी आसनस्थ होण्याची विनंती करते आणि ज्यांनी हा निर्णय आपल्यासाठी साकार केला आणि ज्यांचं वक्तृत्व ऐकायला आपण कायमच उत्सुक असतो, देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना विनंती करते की या प्रसंगी सभेला संबोधित करावं.
महाराष्ट्र के गवर्नर सीपी राधाकृष्णन जी, मुख्यमंत्री श्रीमान एकनाथ शिंदे जी, उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, अजित पवार जी, केंद्र में मेरे सभी सहयोगी, कई पीढ़ियों पर अपनी गायकी की छाप छोड़ने वाली आशाताई जी, जाने माने अभिनेता भाई सचिन जी, नामदेव कांबले जी, सदानंद मोरे जी, महाराष्ट्र सरकार के मंत्री भाई दीपक जी, मंगल प्रभात लोढ़ा जी, बीजेपी मुंबई के अध्यक्ष भाई आशीष जी, अन्य महानुभाव, भाई और बहनों, अगदी सुरुवातीला महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील आणि सर्व जगातील मराठी भाषक मंडळीचे मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणजे क्लासिकल लँग्वेजचा दर्जा मिळाल्याबद्दल अतिशय मनापासून अभिनंदन करतो. केंद्र सरकार द्वारा मराठी भाषा को दर्जा दिया गया है. आज को दशकों से इंतजार था. मुझे खुशी है कि महाराष्ट्र का ये